लुसलुशीत, जाळीदार, सोपा आणि चविष्ट असा रवा केक. नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया अगदी सोप्या पद्धतीने पहिल्याच प्रयत्नात छान असा जाळीदार रवा केक. यासाठी जे लागणारं साहित्य आहे तेही अचूक मापासहित. येथे मी 1 वाटी रवा घेतला आहे, त्याच वाटीने अर्धा वाटी साखर आणि 2 विलायची. साहित्य मोजण्यासाठी एक कुठलंही भांडं फिक्स करायचं आहे, वाटी म्हणा किंवा मेजरिंग कप म्हणा, एकच घ्यायला हवं. मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर, रवा आणि विलायची छान दळून घेणार आहोत. यात थोडंसं मीठ घालणार आहोत. त्याच वाटीने पाव वाटी घट्ट दही मी एका बाउलमध्ये घेतलं आहे. त्यात आता पाव वाटी तेल घालणार आहोत. येथे तुम्ही साजूक तूपही वापरू शकता. तेल आणि दही व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये आपण छान दळून घेतलेली पिठी साखर आणि रवा ॲड करून मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करताना आपण येथे दुधाचा वापर करणार आहोत. 1 वाटी दूध मी येथे घेतलेलं आहे. जसं आपल्याला दूध लागेल त्याप्रमाणे आपण मिक्स करायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे हलक्या हाताने, फेटायची मुळीच आवश्यकता नाही आहे. थोडं सैलसर असं हे मिश्रण तयार व्हायला हवं याप्रमाणे, जेणेकरून आपला जो रवा आहे तो व्यवस्थित फुगेल. 15 ते 20 मिनटं आता याला साईडला ठेवू. तोपर्यंत बेकिंगसाठी जे पॅन आहे त्याला ऑइल लावून येथे मी बटर पेपर वापरलेला आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही मैदा भुरळला तरी चालेल. ही सर्व प्रोसेस पहिलेच करून ठेवायची आहे, कारण की मिश्रण आपण लगेच यात ओतणार आहोत. 20 मिनिटांनंतर आपलं छान रवा भिजलेला आहे. यामध्ये 3 चमचे मिल्क पावडर घालायची आहे, यामुळे छान अशी चव येते. बघू शकता रवा भिजल्यामुळे मिश्रण थोडं घट्ट झालं आहे. मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून झाली की पुन्हा यात उरलेलं जे दूध आहे ते आवश्यकतेनुसार थोडं थोडं टाकून घेणार आहोत. अशा वाहत्या मिश्रणामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा खाण्याचा सोडा आणि 5 ते 6 थेंब इसेन्स घातला आहे. इसेन्स अगदी पर्यायी आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया हलक्या हाताने.
मिश्रण आपलं छान तयार आहे. हे मिश्रण आपण लगेच भांड्यामध्ये ओतून घेणार आहोत. यात आता गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट्स जे कट केले आहेत ते टाकून घेणार आहोत. येथे मी कढाई प्री हीट होण्यासाठी 10 मिनिटे अगोदर ठेवून घेतलेली आहे. प्री हीट झालेल्या कढाईमध्ये आपण हे भांडं ठेवून याला किमान 30 ते 35 मिनिट बेक होण्यासाठी झाकून ठेवणार आहोत. 30 मिनिटांनंतर बघू शकता केक छान बेक झाला आहे. याप्रमाणे आपला केक या स्टिकला लागायला नको, याचा अर्थ असा की आपला केक छान शिजलेला आहे. छान जाळीदार, लुसलुशीत आणि चविष्ट असा केक आपला तयार झालेला आहे. या मापांनुसार एकदा हा केक नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.